थांब जरा. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे खूप मनापासून स्वागत आहे. चला, आम्ही चाललो आहे रक्षाबंधनला कल्याणला. गुडूची तयारी झालेली आहे. हा माझा नवीन शर्ट बघ कसा भारी वाटतोय. मस्त वाटतो ना शर्ट? सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझी फक्त केस विंचराची आहे, तयारी झालेली माझी, काही करायची नाही एवढी. मी आहे दीदीसारखा. गुड्डू आणि मॅचिंग मॅचिंग झालं गुड्डू आपण दोघं. व्हाईट ग्रे, व्हाईट ग्रे. हे बघ, पॅटर्न पण थोडंसं सेमच आहे ना. अरे चलो, डायरेक्ट कल्याणला जाताना भेटू. हे आहेत घरी, ते कामावर आले, ते घरी आहेत. आम्ही तिघंजण चाललो आहे. तर प्रगती, विधी आणि पिऊ ते गुडूला राखी बांधतात, दीदी ओमला श्लोकला बांधते राखी. त्याच्यामुळे आम्ही तिघं पण चाललो आहे इथं. चलो, त्याला पॅन्ट पण आहे, ओढणी पण आहे. नेमका माझा ड्रेस पण आता जरा तू काय एवढं हे करतोय, आपण तरी मॅचिंग मॅचिंगच होणार आहे. नेमका माझा ड्रेस पण आलाय.
तू घालते.
आता हा, आता हा घालून जाणार.
अरे किती टाइम मम्मी?
नाही, लगेच होईल.
वरच घाल सध्या हा.
ड्रेस पण आलेला आहे, खूप छान आहे, मस्त आहे.
असं तुझ्याकडे आहे ऑलरेडी.
कुठे?
मेहंदी कलरचा. घाल पटकन जा.
जा तुम्ही दोघं जा पुढे, पप्पांना सांगते सोडायला. ड्रेस थोडा फिट आहे, त्याच्यामुळे एक्सचेंज करायला लागेल. चला, मी निघते, दोघं जण गेलेत, खूप उशीर झालाय. Bye bye bye.
तिने आपल्याला घाई घाईत पाठवली पडले तर, आणि मलाच फोन करून विचारते राखी घेतली का?
नाही नाही, मी आहे सोबत.
आपल्याला घाई घाईत पाठवली, जा जा जा, तिकीट काढायचे, तिकीट काढायचे, स्वतः आली गाडीवर.
गाडी म्हणजे मला चालत गाडी घेतली असती.
त्याचं मला काय हे नाही, गाडी तुला कशी पण मिळाली असती. तू काय मला फोन करून मलाच बोलते बावळट मुलगी आणि हे.
बोलली बावळट शब्द वापरला.
बोलली, बोललीस.
एक मोठा जोक झालाय, रक्षाबंधनला चाललंय, राखीच नाही घेतली. ही सगळं हिच्यामुळे, हिच्यामुळे, हिच्यामुळे.
माझी काही चुकीच नाही बाबा.
थोड्या भारी भारी राख्या घेऊन मी आणल्यात, काही फायदा नाही झाला. आता मावशीने मी जाऊ का आपण? आता घ्यायला जमणार नाही. रोशनीने मी आम्ही राखी आणायला गेलेलो, राखी आणलो, गरम कमी होत नाही ना. किती चालवलं, किती चालवलं रोशनी मला. हॅलो बाबा, तुषार मला चालवलं रोशनी.
तू नंदिनीला ओळखतो?
हो.
आणि राखी राखी. आता कोण येत आहे? डबल.
हा.
आता झाले माझे हे.
हे घरी कुठे? हे नाही ना बाहेर वेस्टला आहे रे.
चालू.
पिऊ, मामाला पप्पाला पोट आहे.
नाही बोलते बघ.
मला मी बारीक आहे ना? मी बारीक आहे ना? तू थांब. मी बारीक आहे ना?
पिस्ता. रेश्मा मावशी पण, रेश्मा मावशीची पण सेम आहे.
सेम आहे. ताईची मग ताईची.
चला, हे घ्या हातामध्ये.
माझे
इकडे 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 उभी राहा.
आता उंच आहे, आता तू उंच झालेस.
तू पहिला आपली हळदी
माझी ओढणी पडते. काय मामी?
नीट लावायचं बाळा.
नाही का? आईला विचारते नाही का?
हा, तांदूळ तांदूळ.
हळद नाही लावायचं.
तांदूळ घे.
आता ओवाळ बघू.
ओवाळायचं पहिल्यांदा.
आता राखी बांध. दे, असं नाही करायचं बाळा.
नाही बोलते, नाही देणार.
ए, नीट द्यायची, अशी काय करतोय? आणि हे घे.
मावशी, ती सरळ आहे का उलटी आहे बघ.
इधर है, किधर?
काय पाहिजे?
मराठी आत.
मराठी.
मला तुला पहिले द्यावी लागते.
मला द्यायला लागते.
मला द्यावी लागते.
काय करू? काढू का बाबू?
दे, मी बांधू का? महाबा. पिऊ एक.
पिऊ कशी?
पिऊ दोन. पिऊ दोन.
ए प्रगती ये.
नोटचा दुसरा आहे ना? नोटचा दुसरा आहे.
दुसरा आहे.
हाती राजे आहे.
काय?
ए, नोट्स दाखव ना.
गुड्डा.
जो पण येईल ना त्याला हे दाखवते. हे बघितलं का तुम्ही?
मला पण बघायचं आहे.
हे बघितलं का? ह्याच्यावर पैसे ठेवा, मग कुत्रा येतो.
मला बघायचं आहे.
बघू बघू.
पैसे आहेत का? कॉईन आहे का?
चिल्लर. चिल्लर नाही.
कॉईन असेल तर ठेव, नाही तर दिसत नाही हातात.
बघू ना.
कोण पण दिले पैसे.
हा, माझ्याकडे असेल कॉईन.
दाखव रे, कॉइन आहे का? हे आम्ही कॉइन दे नाही.
हा, तुझ्याकडे नाही?
कॉइन नाही माझ्याकडे, कॅश
खाऊ दे, मिठाई दे.
नाही का?
नाही.
अशी डोळ्यावाली.
काय ना.
थांब ते नंतर.
धर.
ए, मी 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 थांब, थांब. पिऊकडे पैसे जमा करतायत तुम्ही.
अशी पिऊ जमा करते सगळं.
थांब थांब जरा. अगो पडली रे, पडली कुठे पाहत रे घ्या पोरीची.
अगं बाई.
अरे अरे नको.
काय पाया पडतोय?
प्रगती पुढे हो ना, पुढे हो.
हा, इथं आहे ना, असं पाय वरच पडतो.
प्लीज मला घेऊन जा.
तुषार
ए उमा, हे कोणाचं आहे बघ.
प्रगती, टेक your मनी. वर करायचे असतात केस.
नंतर
काय माझं नाही.
आम्हाला पडलेलं भेटलं, आम्ही आणलं. म्हटलं ओम्याच्या कोण ओळखीचं मिळते तर असंच बघूया.
काय ठीक आहे तू.
हा, अरे सटपाडाच आहे कोणतरी, चिंचपाडाच आहे.
तू तोड ना, तोड ना, तो अख्खी खाईल, तो अख्खी
अरे हे दे काय स्वप्नील
तो तू जेवढं देशील तेवढं तो आ करून खाऊन पण जाईल.
खाईल.
का
नको नको.
अरे विधी थांब, विधी थांब.
नको बोलते यार.
गुड्डू मोठी आहे ती.
नको नको.
अरे नको भाई, नको नको.
अरे मोठी आहे ती गुड्डू.
मस्त.
माझा पडून.
हा, तू बघितलं का फोटो? हा. कुठे?
तो चिकने.
ए पुटका.
मी आधी पेढा देऊ का, मग राखी बांधू?
चालेल, राखी बांधली तरी चालेल.
आधी राखी बांधतो, मग आपण दोघं खाऊ.
ए, तुला जीपे करते ओम्या.
तोच वाटतंय मला. ते बघ.
तू श्लोकला बांधली?
ए ये.
नाही, मग ते बघ, श्लोकची राखी कुठे आहे?
तिकडे येतो ना राखी, अशी काय करते ही ग?
ये दादा. रेणुका देवी.
तू काय अशी
अरे
अरे काय करते ओम्या?
ए, तुटेल पिऊ.
हे ठेव.
रक्षाबंधन.
तर गावाला असे असं मला वाटतंय.
हा, घर आहे.
हा, तुम्हाला कुठे भेटलं?
काय हळूहळू, काय हळू
रस्त्यावर.
कुठल्या?
करायचं?
काय?
गॅरेजच्या समोर या बोल.
हळूहळू करायचं, हळूहळू. काय हळूहळू?
हा, असं आहे.
काय दिसतो तसा?
आपण
बघ, आता नाही मी
आता
असं नाही तो मोठ्यांचा.
गरम. नको. अरे भाई, मी त्यालाच पडून जाते.
ओम ये चल.
ए गाडी दिली.
डॉली.
हे काय करायचं?
हा, विसरली.
ओम ये, ओम ये.
माझा फोन आहे. ये.
रुपये चाललेला आहे.
एक एक रुपया. बड्डे भाई का बड्डा बड्डा रुपया.
काय करू काय मी?
पकडून ठेवते.
काही भांडण नाही, तुला सांग काढायला.
पूर्वा ठेवली होती.
दीदी काढ.
मी ती चिपकून टाकली.
आता मी असंच
अरे ठेव ना, जास्ती झाले पण.
काही टाईट वगैरे काहीच नाहीये.
पिऊ नाही, पूर्वा. पिऊने दिलेली ठेवलीस का?
फर्स्ट राखी माझी आहे.
बोल.
नीट दे ना.
सरळ असं असं ठेव, असं
अरे तर वर
काय?
असं.
आता मी वर आणून दिले.
आयुष्यमान भव, आयुष्यमान भव.
पोचली माझ्या राखी ना आज.
सॉरी.
पोचली माझी राखी.
मला पण आजच्या दिवशीच पोहोचली ना.
कोणाची?
सुरेंद्रला दिलेली.
अरे वा वा, पोचली तर चांगल्या याच्यात पोचली.
ते म्हणलं बांध बांध माझ्यावरती. मी कुठे बापाला बांधू? म्हणलं बापाला बांधतात आता सगळ्यांना.
हे बाय झालं.
ती शी 4 दिवस आहे.
अरे कलरफुल काय नाही, मॅचिंग आहे, मॅचिंग आहे, काय नाही.
मॅचिंगच भेटलंय खालचं.
काय नाही, छान वाटतंय.
हे काय इंडो वेस्टर्न जरा जास्तच नाही झालं?
नाही नको.
बांगड्यावरती.
बरोबर आहे, ते कॉम्बिनेशन आहे.
अरे मम्मी, खालचा, अरे खालचा मॅचिंग, वरचा इंडो काय आहे?
अरे ए
अगं नको, समजून घे.
हा.
शी शी शी
तिकडे तो.
मस्त खायचा स्टिकर आहे का?
तू खायचं सगळं तोंड टाकतंय ते, मग लाल झालं मी जरा गोवर खाली.
अरे हे कुठे गेले? फोटो नाही काढायचे.
अरे, मला पाणी पाहिजे थंड.
एकदम पुढे आले पाय.
मम्मी हे बघ.
Vidhi, touch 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 the feet.
काय? Touch his feet. पाया पडायचं म्हणजे बाबा.
400 किती 400 500 500.
जाऊ दे पण.
अरे हे बघ, हे बघ,
विधी, खाली पडशील.
अरे अजून किती खाली
नाही, खालच्या पायाना, खालच्या पायाना.
हे बघ.
मम्मी यार, सांग ना.
बरोबर आहे.
अरे अजून किती खाली?
तू पतली आहेस.
असं करून आता सर्व मोहमाया आई, सर्व मोहमाया.
नीट लाव नीट. हा बस. तांदूळ.
तांदूळ असं लावायचं आणि असं असं टाकायचं.
अरे मी बोलले, मी फोटो काढत नव्हती, ती ओरडली माझ्यावर. ती बघ.
अरे यार.
केसांच्या वर गेला.
आता आरती, आरती कर.
राहुलचा असा डोस.
ए, कुठे फोटो काढायला या.
राखी बांधायला जायचं म्हटलं.
हालतच नाही रोशनी. आरती.
खाल्ली.
जाते, मग जाईल ना तो.
दादाच्या पाया पण पडायचं, मग पैसे भेटतील.
ए, आईच्या हाताला चिपकलं ते.
येतो किती वाजता? 11, 11:30ला.
कामं गेला.
हाफ हाफ बांधू का? हा मग हाफ हाफ, हा हाफ हाफ.
ए, पाय दे, पाय दे ओमे, पाय दे, पाय दे, पाय पडते ती.
अरे बापरे, अरे
आता का?
अरे पाय दे.
कशाला राहू दे ना, इधर तिथे
ती पायात घुसली.
कोणाच्या पडलेल्या ह्याच्या पडते, हा पाय लपवतोय.
नको.
अरे ते फॅनला लागेल.
मैत्रिणी आणले. चला मम्मी.
गुड्डू, पिऊला आवाज दे.
पिऊ, ए पिऊ, गुड चल.
पिऊ, झोप चल. मम्मीला फोन करतो.
बाय बाय. ए गुडू, चल चल पटकन, गाडी भेटली पाहिजे.
चला बाय. हिची मम्मीला फोन कर. फोन कर.
नाही जात आहे, घरी येते ती. Bye bye.
चल चल. नाही करत.
ते हे पाऊस येतोय बारीक बारीक. आमच्या ते काल सुसाट पडलाय, सुसाट. अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलो. तू बोल ना, फिर कब मिलोगे?
फिर कब मिलोगे?
जब तुम कहोगे.
गणपती में. बोल बोल, सांगितलंस तू.
अच्छा तो हम चलते हैं.
तिच्या सुरतीचा.
प्रगती, बाय बाय. चलो, गाडी भेटली पाहिजे. रोशनी बाय. रोशनी सप्पाय बाय. का तुम्ही कमी कमी बाय. पिऊ बाय, पिऊ बाय, पिऊ बाय. <laughs> नौटंकी. बाय.
काढले, तोंड धुतलं, रेडी रेडी.
आम्ही इकडे दीदी.
त्याला वाटलं चिंटी पण बांधेल वाटतं.
आई आई मला सुई म्हातारी, सुई म्हातारी.
सुईन म्हातारी.
पाहिजे कटकट माझी.
तुमचे काय?
पप्पी घेत.
पायवड. छकुच्या कसा पडला डोकं टाकून?
असू द्या, नको नको.
नको.
त्या ह्यांच्या पाय पडतो, प्रगतीच्या ह्यांच्या. हा नाही.
साई मंदिरच्या इथून. मम्मी जराशी अशी हो का बोललेली, दीदी मी तुला राखी बांधेल, तू मला गिफ्ट.
इकडे
हस जरा हस.
जरा स्माईल जरासं कुठे चेहऱ्यावरती, शकल शकल व का वजन दिलं का पाठीवर तुझ्या?
बघ ना काय हे झालंय.
अरे हाच ना जरासा, फोटो काढतोय तो बोलतो.
हस ना. काय आता दीदी बघत नाही, दीदी बघ.
आता बघ.
बाई हा काय प्रकार?
बाई, हा काय प्रकार एवढा सेंट मारून पण वास.
बाई बाई,
गोड आहे.
बाई, हा काय प्रकार?
आम्ही राखीच्या इथे गेलो, राखीवाला बोल.
अभी तिने वापस बांधली ती पण लूज. अरे
मामाला आवडली बघ ते बघ.
रीमा आहे की नाही?
नाही एवढी खास ती डालड्यात बनवली वाटत.
अरे डालडात नाही, डायटिंगची मिठाई आहे ती.
लायटिंगची.
कोण आहे ते?
समजत नाही तुला.
200 रुपयेत मला नाही पैसे.
वाटून घ्यायचे.
अरे 200 रुपये कुणाचे?
दीदीचे आहेत ते.
काय करशील गे?
दीदी तुझे 100 आहेत ते.
हा
हा घेऊ द्या. दीदी मामाला आणली होती. ही म्हणजे एकच आहे का ती सहा पदरांची?
नाही नाही.
6 आहेत.
ते विसरून गेले इथं.
नाही.
अरे
रक्षाबंधनाला आले, मम्मीला भेटायला गेलेले.
काय नाटक करते?
आणले राखी मी बांधल्या.
फोटो काढले का डॉलीचे?
राखी नाही काढायची.
चौघांचे. हा तोडशील ना बोलतो.
राखी गच्च बांधते.
आपल्या चौघा, आमच्या चौघांचा एक फोटो काढा.
बघू फोटो.
येस येस येस.
अरे थांबा. मम्मी.
पायाने पडला.
पाय पडलास का?
टेक खाली टेक.
मोठा IPS officer हो.
तसाच कर, तसाच कर, तसाच जा.
बाई,
I IT.
A Guddu,
ए पड तिच्या पण.
ए, तू काय बोलते IT?
गुड्डू
IPS officer हो.
IPS.
पार्थवर टिक्का कसला असं दिसतो ना.
पांढरा आहे ना, पांढरा आहे ना तो पांढरा. पनीर खातो जास्त ना पार्थ. आज आम्ही पनीर आणले पार्थ, जेवतो का?
सकाळपासून पनीरच खातोय.
चिकन नाही ना,
हे माहित नाही आम्हाला तुला आवडेल की नाही आवडेल.
चिकन आहे ना, गोड आहे.
नको.
अरे गोड आहे.
चिकन चिकन आहे ना.
नाही नाही नाही, चिकन नाही ना म्हणून पनीर.
अरे हे गोड आहे.
मला ते चिकन आहे.
मावा गोड असणार, चिकनचं असणार आहे का रे
नको.
चिकनचा कोण काय यार बाळ.
पार्थ्या? म्हणून तुला मी कुठे घेऊनच जात नाही याचसाठी. व्हेरी बॅड जोक.
मी पण
काय?
काय बोलायचं काय तुला?
समजलं ना पार तुला? पक्का समजलं बोलायचं.
नाही, नसेल समजलं तरी आवडेल.
नाही बोलला तो.
काय बोलला? काय बोलतो? नाही बोलला?
अरे
कसं काय पाच नाही कसं बोलला?
चल गुड्डू, तुला पण बांधते स्वीटीच्या वरची राखी.
तो घाबरत नाही. काय? हां
हा
बरोबर आहे, बरोबर आहे.
दीदी.
Thank you.
अरे गुड बा गुड्डू.
अरे नको, जाऊ दे, पडत. तुझ्याकडनं.
बघ टिक्का.
गुड्डूच्या बदली, स्वीटीच्या बदली माझा दीदी लावते. दीदी हा, मी इथे बसायचं, इथेच बसायचं, बसायचं. हा, इथेच बसून घ्या.
झोपून घेऊ दे तिला.
झोपा झोपा, तेच झोपताच येतो आपल्याला.
टाईम आहे बोलते अजून.
तू पण खा.
हा पण बोलते.
तुला पाहिजे खाऊ?
हे खाते.
तू पण खा, मला पण दे.
धर.
मला नको.
अरे थोडासा घे आता. किती धर तुला.
24च झाले.
हे गोड आहे, खाऊ खाल्ल्याशिवाय तुला समजणार
काय?
नाही खा, नाही, आम्हाला हे असं आवडत नाही.
नाही. खाईल ती.
अरे
कुठं झालं? मला
असं पुढे हो.
एक स्टॅकची.
लिंक शेअर कर ना सर्वर.
अरे पब्लिक आहे, पब्लिक केलंय आम्ही.
थोडस पुढे हो गुड्डू. इथे ठेवते जरा.
पाठ पकड रे तिकडे.
हा स्वीटी, गुड्डू पुढे सर.
गुडू पुढे झालं किती बारला.
स्वीटी एक हात दिला तरी चालेल.
दोन्ही हात घे, खालच्या पायामध्ये पकड ना तिच्या.
मला वाटलं स्वीटी घुरते.
गुरली कशाला तू?
हा ती झोपून जाईल ती बघ.
खेचली तिने राखी.
झालं, स्वीटीच्या बदली दीदीनेच बांधली.
अरे
पाचशे आणि
आणि बघ जान पण आली.
पाचशे आमच्या स्वीटी राखी बांधा.
अरे राखी बांधते ना, कुठे जाते?
कुठं चालली तू?
अरे ही माणसांना घ्यायला चालली स्वीटी राखी बांधता बांधता. Very bad.
सरोजिनी नाही बांधली?
पॉकेट.
अरे पैसे वाचले.
मला वाटलं आता दादा बोलतोय गुड्डू आउट आहे.
काय का सर्व्हर आहे का?
आता फक्त
पैसे पण
सर्व्हर आहे का रे हा?
तू का फिरवते ती?
माइनक्राफ्टचे पैसे.
सोड, फिरव तिला हात.
हा फिरत चल. हे
सहा आहेत इन्व्हेंटरी मध्ये.
अजून शाळेचे व्हायचे.
हा ना अजून शाळेत येते.
राखीची सेफ्टी आली इथं.
शाळेचे राख्या तुझं राखी किती महाग कुठं आमच्याकडे 5 5 10-10 रुपयाला मिळते.
500 रुपयात माझा गेमिंग सेटअप होईल.
हो ना, त्या दीदीने आणली आता.
आता नाईट आहे. जावामध्ये मॉब्स खूप बेकार आहे.
ते बघ पाठी बघ.
कुठे ठेवता मम्मी मी हे? आता तुला क्रिस्पेल आणलाय, चालेल ना?
दे ते.
मला आवडते.
ॲपल.
बघ बघ बघ, हात बघ कुणी पुढे केला बघ.
अरे ही त्या दिवशीच आपण खाल्ली ना. नाही, ताटी झाली पाहिजे बावळट. बघितलं काय बोलायला पाहिजे.
धर, नको नको ठेवू त्याच्यात. अरे अरे राहू दे, अरे राहू दे.
अरे अरे अरे
बघून घे तुझे.
राखी तर बांध.
बांधते मी हे मी
अरे राखी नाही बांधली.
गिफ्ट अगोदर देऊन बसलाय.
राखी
काय बोलायला पाहिजे. राखी घेऊन ये.
ती विचार करते काय चाललंय यांचं, काय बघत होती.
ही पण आशीर्वाद देते राखी देऊन. राखी नाही मारली आणि काय नाही. आशीर्वाद याची एवढी हाऊस का बोलून फायदा नाही.
मी पण विसरलो राखीच नाही बांधली अजून.
चला, व्हिडिओ एंड करायची वेळ झालेली आहे. राखी बांधायला घेतली दीदीने, आर्यनला राखी बांधायला घेतली. लाईट गेली तर थोड्या बऱ्याच 15-20 मिनिटांनी आली ना राखी. लाईट 15-20 मिनिटांनी राखी बांधून झाल्याच्या नंतर 15-20 मिनिटांनी लाईट आली. आमचं जेवण वगैरे झालेले आहे.
आमची जेवण वगैरे झालेली आहे. आता आपल्या ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तेव्हा चला, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.